Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh.
स्त्री खरं तर जेवढ्या स्त्रिया तेवढे त्यांच्या प्रकृती आहेत. प्रत्येक स्त्री ही वेगळी असते, तिचं तिचं एक वेगळं अस्तित्व असतं, प्रत्येक स्त्रीची वेगळी ओळख असते. पण आपण स्त्रीच्या राहणीमान, कपडे, शिक्षण आणि ती कोठे राहते म्हणजे शहर की गाव यावरून त्या स्त्रीला जज करत असतो. चला तर आज या विषयावर आपण बोलूया. तर सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. जेव्हा आपण लग्न करून सासरी येतो त्यावेळेस आपण काय काय अनुभवलं अशा सगळ्या गोष्टी मनामध्ये एकदम म्हणतो ना आपण, कधीतरी येतात डोक्यामध्ये, विचार करू लागतो आणि मन अगदी जुन्या आठवणींमध्ये जातं. आणि मग काही वेळा काही कटू अनुभव, काही चांगले अनुभवसुद्धा येतात. तर त्यातलाच एक अनुभव मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर पहा, तुम्हीसुद्धा याच्याशी रिलेट करत असाल, तुम्हीसुद्धा या अनुभवातून कधी ना कधी माझ्या मैत्रिणी गेला असाल असं मला वाटतं. तर असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुमचे काय अनुभव आहेत ते सुद्धा तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता. तर पहा, आपण ज्यावेळेस असं नवीन नवीन लग्न होऊन येतो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी लक्षात राहतात की ज्या लवकर विसरू शकत नाही आपण, म्हणजे आपण विसरतो पण कधीतरी त्या आपल्या मनामध्ये येत असतात. तर मी आज तुमच्याशी ते बोलणार आहे. तर पहा, मी टेरेसवरती गेले होते आणि मग वरती टेरेसवरती असे जे बुकेमध्ये वगैरे घालतात अशी शोची झाडं आहेत माझ्याकडे, तर मी ती घेऊन आले. ह्याच्याने काय होतं माहिती का, मन माझं एकदम प्रसन्न राहतं आणि यांच्याकडे दिवसभर असं लक्ष जातं येता जाता, तर छान वाटतं म्हणजे बघायलासुद्धा. तर असं सकाळचा वेळ नेहमी आपला असाच निघून जातो आणि मग कधी कधी असे मनामध्ये विचार चालू होतात आपल्या आणि त्यातलंच हा एक गोष्ट. तर माझा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे, सगळी कामं झालेली आहेत. आता मी एक्स्ट्राची कामं जी असतात ना आपली, की असं काही संपलं असेल तर भरून ठेवणं वगैरे असे मी गोष्टी करते आहे. तर चला आपण त्या विषयावर आता बोलूया. ती जरा मॉडर्न स्त्री जर असेल ना, म्हणजे ती मॉडर्न कपडे घालत असेल तर लोकं असं म्हणतात की घरातले संस्कार तिला अजिबात नसतील. ती जॉब जर करत असेल तर म्हणतात घराकडे अजिबात लक्ष देत नसणार. आणि जर स्त्री घर सांभाळत असेल नुसतं तर म्हणतात फक्त घरीच तर बसून असते. म्हणजे प्रत्येक वेळी या अशा गोष्टीवरनं स्त्रीला जज केलं जातं. तर खरंच अशा गोष्टी कुठेतरी थांबायला हव्यात असं मला वाटतं. यामुळं काय होतं की या समाजामुळं स्त्री नेहमीच लोक काय म्हणतील याचाच विचार करत राहते आणि मग काही गोष्टी तिला करण्याची इच्छा असते तर ती ती करू शकत नाही किंवा ती करायला थोडंसं विचार करते की करावं की नाही करावं असं, म्हणजे तिला भीती वाटत असते. म्हणजेच काय की याचा अर्थ असा होतो की मुलगी शिकली किंवा मॉडर्न राहिली, शहरात राहिली आहे म्हणजे तिला सण, संस्कार, स्वयंपाक येत नसणार. म्हणजे लोकांचा असा एक भ्रमच असतो की नाही येणार, तिची राहणीमान अशी आहे तर ती नाही करू शकणार, तिचं सगळं लक्ष फक्त त्या राहणीमान, शिक्षण आणि याच्यावरच असेल असं एक म्हणजे मला तरी असे अनुभव आलेले आहेत माझ्या बाबतीत तरी. तर मी तुम्हाला माझा अनुभवसुद्धा सांगणार आहे की माझा अनुभव असाच आहे, याच पद्धतीचा आहे. त्यामुळंच तर मी तुमच्याशी हे शेअर करत आहे की मी जेव्हा लग्न करून सासरी आले ना, तेव्हा जे कोणी बाजूला लोकं होती किंवा रिलेटिव्ज होते, म्हणजे माझ्या घरातले मला समजून घेत होते, त्यांचे विचार काही असे नव्हते. पण जे आजूबाजूला राहणारे किंवा रिलेटिव्जमध्ये सुद्धा आहेत माझे, तर त्यांच्या मनामध्ये आधीच एक इमेज तयार झाली होती माझ्याविषयी की कारण की काय झालं होतं की मी जॉब करत होते आणि माझं राहणीमान थोडंसं मॉडर्न होतं, ड्रेस जीन्स वगैरे आपण नॉर्मली जे घालतो तसं. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की माझे हेअर जे आहेत ना ते शॉर्ट होते पहिलेसुद्धा सुरुवातीला. तर त्यामुळे त्या अशा राहणीमानावरून वरवरच्या गोष्टींवरनं त्यांनी असा विचार केला होता की ह्या हिला म्हणजे प्रत्येक लोक माझ्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता की ही नवऱ्याला काही स्वयंपाक करून घालू शकणार नाही किंवा मग हिला स्वयंपाक येत नसणार किंवा ही सण व्रत वैकल्य करणार नाही किंवा ही मूल जर झालं तर ही काय सांभाळणार नाही व्यवस्थित, तिला संसार कसा करेल काय माहिती नाही, असं म्हणजे त्यांचं पाहण्यातनंच मला समजून यायचं. मग असं झालं की हळूहळू त्यावरून मला बोलणी पण म्हणजे बोलायचे डायरेक्ट टोमणे मिळायला लागले होते. तर तुला काय येतं असं वगैरे बोलायचे. तर सुरुवातीला याचा मला ना खरं सांगते खूप राग यायचा आणि माझी ना त्याच्यामुळे खूप चिडचिड व्हायची. मन असं अस्वस्थ राहायचं. मग असं कोणी बोललं ना की दिवस दिवसभर माझं मन त्याच गोष्टींचा विचार करायला लागतं की असं राहणीमानावरून किंवा शिक्षणावरून असं असतं का की मुलींना हे येत नाही किंवा संसार करणार नाही, स्वयंपाक येणार नाही. खरं तर मुलीचं सगळ्या गोष्टी ह्या त्यांच्या संस्कारावर अवलंबून असतात. त्यांचं वागणूक बघा, त्यांचे कर्तृत्व बघा, त्यांचे संस्कार बघा, याच्यावर खरं त्यांनी ठरवलं पाहिजे. पण माझ्याशी कोणत्याही प्रकारचं कधी त्यांचे म्हणजे बोलणं किंवा काही आलेलं नसतानासुद्धा त्यांनी हा विचार केला, ह्याचं जास्त मला वाईट वाटत होतं. की समजा खरंच काही अनुभव त्यांना असतील पण असे की काही मुलींना नसेल ठीक आहे, पण त्याच्या आधीच जर जज केलं मुलींना तर त्यामुळे मला जरा वाईट वाटत होतं. त्यानंतर मग मी माझं मन जेव्हा अस्वस्थ व्हायचं, पण मग मी असं ठरवलं की हळूहळू हे सर्व हँडल करायला शिकले मी आणि ठरवलं की खरंच तसं नाही आहे जर, तर आपण आपोआप सर्वांना एक ना एक दिवस हे दिसेलच ना, कारण आपण इथेच राहणार आहोत, आजूबाजूला तीच लोकं असणार आहेत, तेच नातेवाईक असणार आहेत, तर त्यांना हळूहळू जसे वर्ष निघून जातील तसं ॲटोमॅटिकली करणार आहे. मग मी असं करायला लागले की मी त्यांच्याकडं इग्नोर करायला लागले, म्हणजे इग्नोर करत गेले आणि हळूहळू या सर्वांना खोटं ठरवण्यात मी यशस्वी झाले. कारण की त्यांचं येणं जाण्यामुळे त्यांना ॲटोमॅटिक दिसायला लागलं की मी काय करते, कसं म्हणजे स्वयंपाक करते किंवा कधी आपण म्हणतो ना थोडंसं भाजी देणं म्हणा किंवा एखादा पदार्थ आपण देतो आजूबाजूला, तशा गोष्टींमुळे म्हणा. आणि ह्या सगळ्यांमध्ये खरं सांगू का, या सर्वांमध्ये माझ्या आहोंची मला खरंच साथ होती आणि ते नेहमी मला म्हणायचे, कोणाला काय समजायचं ना ते समजू देत आणि या म्हणजे तू त्याविषयी जास्ती विचार करू नको, असं ते म्हणायचे नेहमीच. आणि यातूनही कधी जर टीका केलीच या आजूबाजूच्या लोकांनी तर मी बोलत होते, म्हणजे उलटं नव्हते बोलत, पण की कपडे आणि राहणीमान किंवा शिक्षणावरती आपण नाही ठरवू शकत आपण एखाद्याला की त्यांना हे येत नसेल, ते येत नसेल किंवा नाही या काही गोष्टी करू शकत. तर असं मला तरी वाटतं.
म्हणजे मला असं म्हणायचं आहे की त्यांचे विचार बघा तुम्ही, त्या ज्या मुली अशा शिकलेल्या आहेत किंवा काय, किंवा विचार त्यांचे संस्कार चांगले असणं महत्त्वाचं आहे या सगळ्यांमध्ये असं मला वाटतं. पण मला असं म्हणायचं की ज्या मुली साध्यासुद्धा राहत असतील, नसतील मॉडर्न राहत किंवा काय, किंवा जॉब नसतील करत, त्यासुद्धा मुलींनासुद्धा असं जज करणं खरं चुकीचं आहे. त्यासुद्धा हुशार असू शकतात. असं मग काही नसतं राहणीमानावर. त्यामुळंच मला असं वाटतं की हे खरंच चुकीचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे ना की स्त्रीने स्त्रियांना समजून घ्यायला पाहिजे. या सगळ्यांमध्ये ना सगळ्यात पहिले स्त्रियांचाच हात असतो माहिती का, की हिला हेच येत नसेल, तेच येत नसेल. घरातले पुरुष जास्त करून नाही या गोष्टींकडे लक्ष देत, पण स्त्रियाच ह्या गोष्टी म्हणजे करत असतात की म्हणजे हिला हे येत नसेल, ते येत नसेल, मग ती अशीच राहते, तशी राहते. तर आणि हे सगळं जज करणं स्त्री म्हणजे पुढं असते त्यामध्ये. मग यामुळे मला जास्तच वाईट वाटतं की स्त्रिया स्त्रियांच्या बाबतीत ह्या समजून घेऊ शकत नाही. जर तुम्ही सुद्धा अशा जर सिच्युएशनमधून जात असाल तर खरंच इग्नोर करा आणि पुढे चालत राहा. लोक काय बोलतच राहत असतात, आपण थांबायचं नाही आणि अशा लोकांशी नातं तोडता येत नाही, पण थोडंसं आपण वैचारिक अंतर आपण नक्कीच ठेवू शकतो. तर तुम्हाला कसं वाटतं माझा विचार हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्ही अशा गोष्टीतनं म्हणजे तुम्ही असं रिलेट करता का या गोष्टींविषयी, ते मला नक्की सांगा. मग प्रत्येक मुलीला असं दाखवून देण्याची गरज का लागते की मला हे येतं किंवा मी हे संसार करू शकते किंवा काय, असं मला वाटतं की हे खरं तर मुलींनासुद्धा म्हणजे नवीनच संसारात गेलेले असतात आणि त्यांनासुद्धा म्हणजे थोडंसं वेळ द्यायला पाहिजे आपण या गोष्टींसाठी. पण तिच्याविषयी असं मत सुरुवातीलाच करून घेणं म्हणजे हे खरं तर चुकीचं आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की सांगा. तर आज बऱ्याच दिवसांनी हे असे विचार म्हणजे मी जे अनुभवलेल्या गोष्टी आहेत ह्या माझ्या मनामध्ये म्हणजे आठवण आली त्या गोष्टींची म्हणून तुमच्याशी शेअर केले. आता म्हणलं आपलं मन थोडंसं म्हणजे त्या गोष्टींमुळं अस्वस्थ होत असतं, तर मी त्यामुळे असं झाडांची कामं वगैरे करायला घेते अशा वेळी. आणि झाडांमध्ये आपल्याला खरंच मन रमतं माझं खूप. आणि मग त्याच दिवशी असं झालं की मला कळलं की पालखी, परतीची जी पालखी असते ना, ती आता सासवड मार्गे आपल्या इथे येणार होती वडकीपासून वगैरे. तर मला खरंच मग मी जायचा प्रयत्न केला त्या टायमिंगमध्ये आणि माझं दर्शन झालं. तुम्हीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी जवळून हे दर्शन घेऊ शकता. मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दाखवणारच आहे. तर पहा, ही परतीची पालखीमध्ये काय असतं की जास्त गर्दी नसते त्यावेळेला आणि पहा तुम्हाला दर्शन घेता येईल.
आली मी तर येऊ देत नाही.
माझ्या सगळ्या मैत्रिणींना कसे वाटले माझे विचार? तुम्हाला जर माझे विचार आवडले असतील तर मला कमेंट नक्की करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन विचारांसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना thank you and bye.